सरकार काय करत आहे आम्हाला नाही माहिती पण आमची लढाई आम्ही जिंकणार आरक्षण उभी घेणार आणि समाजाला मिळून पण देणार एक पाऊल सुद्धा मी आणि माझा समाज मागे सरकणार नाही मराठींची काय लाट असती ना एकूण स्वागतला बघा मला तुम्हाला कळन मराठी कायची जास्ती आणि आता मुंबई सोडत नसता आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही एक मराठा माझ्यासहित आता वापस करणार नाही आता ती तुमची बंद का सुरू राहील ते आम्हाला नाही पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहे या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या गावखेड्यातल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझा आव्हान आहे सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण की आपण आंतरवाली येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की तापतीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठकी द्या कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे लोक आपल्याला खूप हिणवायला लागलेत आपली ताकद काय असते आणि मराठींची एकजूट कशाला म्हणते की एकोणतीस जूनला घराघरातल्या मराठ्यांनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवाली द्या सगळे कोणाला फोन झाला असेल आमचा झाला नसेल ना कोणी नाराज होऊ नका कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका ती वेळ आता नाही आता वेळ मराठ्यांवरती गुलाल टाकायची राज्यातल्या गोरगरिबांच्या लेकर मोठं करण्याची वेळ त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वय टोटल राज्यातले मराठा शिव मराठा आंदोलक मराठा आंदोलनात करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही अंतरावालीत द्या डॉक्टर असतील वकील असतील शिक्षक असतील कर्मचारी वर्ग असल सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी अंतर्वालीत त्या शेतमजूर असल मजूर असल कंपनीतला कामगार असल माथाडी कामगार असं डबेवाले असतील रिक्षावाले जीपवाले टेम्पोवाले टॅक्टरवाले ट्रॅक्टरवाले जे मराठा बांधव आहेत व्यावसायिक आहेत व्यापारी आहेत टपरी चालवणार आहेत हॉटेल चालवणार आहेत दुकानं चालवणार आहेत किराणा दुकानावाले आहेत सगळ्या मराठ्यांनी मिळल त्या वाहनाने येत्या रविवारी सगळे आमदारवाले राजकीय पक्षातले मराठे बांधव असतील अध्यक्ष जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख सगळे मेंबर सरपंच नगरसेवक आमदार माजी आमदार जे जे कोण आहेत सर्व पक्षीय मराठ्यांनी सुद्धा आंतरवाली येत्या रविवारी एकोणतीस जूनला तुम्हाला सन्मानपूर्वक सगळ्यांना हेच निमंत्रण समजून सगळ्यांनी आंतरवालीत द्या ही तुम्हाला हात जोडून विनंती कारण शेवटी मराठ्यांचा दबदबा स्वतःच्या लेकरांसाठी कमी होऊ देऊ नका मराठ्यांची लाट काय स्थिती मराठ्यांनी स्वतःहून दाखवून द्या एक दिवसासाठी कामं फिम बाजूला फेकून देऊन गावखेड्यातले सगळे मराठी तालुक्यातले जिल्ह्यातले शहरातले सगळे मराठे येत्या रविवारी एकोणतीस जूनला अंतर्वालीत या मजिया कोणीही गैरहजर राहू नका शेवटी प्रश्न आहे मराठ्यांच्या अस्मितेचा मराठ्यांच्या भविष्याचा मराठ्यांवरती गुलाल फेकायची वेळ आली कोणी मागं राहू नका झटून राह झटून एवढे दोन महिने जुलै आणि ऑगस्ट म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करून सांगतो सगळ्यांनी मनभेद मतभेद रोसा भोगवा आपल्या समाजासाठी आणि आपल्या जातीसाठी बाजूला ठेवा